Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण बेरीज या घटकावर आधारित असणारी सराव उदाहरणे पाहणार आहोत. आपण बेरीज या अगोदर पाहिलेली आहे, तर हातच्याची आणि बिनहातच्याची अशी दोन्ही प्रकारची बेरीज आपली झालेली आहे. तरी यामध्ये पण हातच्याची आणि बिनहातच्याची अशी दोन्ही प्रकारची उदाहरणं तुम्हाला सरावासाठी दिलेली आहेत. तर ही उदाहरणं सोडवत असताना तुम्ही या सर्व उदाहरणांची उभी मांडणी करून घ्यायची आहे. दशक आणि एकक अशा स्वरूपामध्ये दोन घरं आखायचे. हातच्यासाठी एक घर अगोदरच आखून ठेवायचं. ज्या उदाहरणामध्ये हातचा येईल त्या उदाहरणामध्ये त्या ठिकाणी हातच्याच्या घरामध्ये हातचा लिहा. ज्या उदाहरणात हातचा येणार नाही त्या ठिकाणी ते तुम्ही घर रिकामं सोडायचं आहे. एककाच्या खाली एकक लिहा, दशकाच्या खाली दशक लिहा आणि व्यवस्थित मांडणी करून तुम्ही सर्व उदाहरणे सोडवायची आहेत. तर या ठिकाणी ही उदाहरणं दिलेली आहेत. तर पहा, ही पाच उदाहरणं, त्यानंतर सहावं आहे, त्यानंतर आपलं उदाहरण आहे सातवं. तर अशा प्रकारची ही उदाहरणं आहेत. आता आपण पुढचं उदाहरण लगेचच पाहूया. तर पहा, या ठिकाणी आठव्यापासून उदाहरणं दिलेली आहेत. आठवं उदाहरण नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, त्यानंतर आहे सतरा, त्यानंतर आहे अठरा, त्यानंतर आहे आपलं उदाहरण एकोणीस आणि वीस. तर अशा प्रकारची ही सर्व तुम्हाला सरावासाठी वीस उदाहरणं दिलेली आहेत. तुम्ही ती उदाहरणांची व्यवस्थित मांडणी उभ्या पद्धतीने करून सर्व उदाहरणं तुम्ही आपल्या वहीमध्ये व्यवस्थित सोडवायची आहेत. आणि हे उदाहरणं सोडवून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी उत्तरसूची दिलेली आहे. त्या उत्तरसूचीचा वापर करून तुम्ही तुमची सर्व उदाहरणं काय करायची आहेत, चेक करून घ्यायची आहेत, तुम्ही ती तपासायची आहेत. तर पहा, अशा पद्धतीनं ही सर्व उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. तर आता पहा, या ठिकाणी तुम्हाला उत्तरसूची दिलेली आहे. तर ही उत्तरसूची पाहून तुम्ही तुमची उदाहरणं सर्व व्यवस्थित चेक करून पाहायची आहेत. तुम्हाला जर सरावासाठी आणखीन उदाहरणं हवी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आपण वजाबाकीवरची पण अशीच सरावाची उदाहरणं घेऊयात. जर वेगळ्या प्रकारच्या उदाहरणांचा सराव जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. ही उदाहरणं तुम्ही सोडवायची आहेत. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.